Audio Jungle.
Mumbai ते शिर्डी पदयात्रा साईलीला पालखी मानाची पालखी आज मुंबईतून पहिले प्रवास चालू झाला आहे आणि सा स- आपले साई भक्त इथं सरबत वाटप आणि या बाजूला आपल्याबरोबर साई रत्न बाळाभाऊ हे आपल्याबरोबर आहे. आता बाळाभाऊ आपल्या थोडे सांगतील माहिती पालखीबद्दल.
साईलीला पालखाचा आज शुभारंभ झाला आहे. पालखीमध्ये खूप मोठ्या संख्येने साई भक्त सहभागी झाले आहेत आणि आमची नऊ गाणीसुद्धा आज रिलीज झाली आहेत. उद्या तीन गाणी रिलीज होणार आहेत आणि अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळतो आहे साई भक्तांकडून. साई भक्तांचं खूप खूप आभार आणि पदयात्रेमध्ये सहभागी झालेल्या साई भक्तांना अनंत मंगलमय शुभेच्छा. ओम साईराम.
तसेच आपल्याबरोबर काय इथले हे आहे, साई भक्त हां, तुम्ही तुम्ही आज सरबत वाटप केलं तर तुम्हाला काय वाटतंय भक्तांना?
विठ्ठल विठ्ठल साहू पाटील, समाजसेवक, साई भक्त. मला सेवा करण्याची संधी मिळाली साईलीलाच्या मार्फत, त्याच्याबद्दल खूप खूप खुशी झालेली आहे.
तसे साई पदयात्री आहे ते पण थोडे सांगते, त्यांना नऊ दिवस दहा दिवस सुट्टी भेटत नाही, या सुट्टीच्या कारणामध्ये पण साई लीलाची वाट बघतात वर्षभर, ते थोडे सांगतील आपल्याला.
साईलीला ही पालखी चालण्याची मजाच वेगळी आहे आणि हा देवासोबत देवाच्या भेटीला जाण्याचा हा आमचा परिक्रम, हा दहा दिवसाचा परिक्रम हा आम्ही आमच्या श्रद्धेने आणि बाबांच्या सबुरीने चालत असतो. तीच आमची एक मनोकामना आहे.
आणि आज पहिला मुक्काम कुठे आहे तुमचा?
आमचा पहिला मुक्काम मुलुंडला आहे, अ, माडा कॉलनीमध्ये.
ते तसे
बाळाभाऊ बाजूला उभे आहेत. आम्ही या दहा दिवसांची वर्षभर वाट बघतो आणि आज तो दिवस आलेला आहे. बाळाभाऊ संगे ते शिर्डीला मी निघालो.
शिर्डीला मी निघालो, तुम्ही येता का?
Welcome to Sai Leela.
नाथाय नमः.
Om Shri Sai.
Om Shri साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
Audio Jungle.